वैभवी, हा ड्रेस बघ.
हो, मस्त आहे की.
तुला घेऊया.
हा, घेऊया की.
संदेश का फोन करत आहे?
स्पीकरवर टाका.
दादा, उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू झाल्या आहेत. गोव्याला जायचा प्लॅन ठरला आहे, तयारीत राहावा.
अरे अरे, घरी घरी पाहुणे आलेले आहेत रे, त्यामुळे नाही येऊ शकत.
काय राव,
हा बघ.
हा, हा पण मस्त आहे. साडी पण घेऊया हा.
बाहेर कोणतं आले वाटतं.
अहो, कुठं आहे कोण?
कोणतं आहे वाटतं ग?
अहो नाही हो.
आवाज येत आहे मला.
अहो कोण नाही हो.
आलो आलो, बघून येतो तो बघून येतो मी.
अहो कोण नाही आहे तिथं.
आलो 5 मिनिटात. अरे संदेश, बायको आहे समोर, पण ती जायला नकार देत आहे. लाव तू फोन, एकसारखे लाव, लाव तू. काय नाही ग, भंगारवाला आला होता. हा बघ.
हा पिवळा घेऊया, पिवळा.
हिरवा नको.
पिवळाच घेऊया.
संध्या का कॉल करत आहे? हा बोल.
काय राव, तुम्ही पाहुण्याची कारणं सांगत आहात. तुमची बायकोच तुम्हाला सोडत नसेल.
ए, माझ्या बायकोला काय बोलायचं नाही तसलं.
सगळ्यांच्या बायकांनी परवानगी दिल्या. काय राव, तुमचीच बायको जगात जगावेगळी आहे का काय?
खूप गुणाची आहे माझी बायको.
मग या बघू दम असेल तर आत्ताच्या आत्ता.
आलोच, बॅग न भरता आलो, तसं हाय त्याच कपडे आलो 5 मिनिटात.